To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी उठलेली होती 5:15 वाजता. तर माझी आणि आंघोळ झाल्या झाल्या मस्त फ्रेश झाले, पण ते मला डबा बनवायचा आहे, त्यासाठी मी पीठ मळायला घेणार आहे. इथे एकीकडे मी काय मस्तपैकी होती, इथे दूध गरम करायला ठेवलं आहे, इथे पीठ मळून घेते, पण आता मला तिला सोडायचं आहे. तर चला म्हटले 6, एका तासात भाजी चपाती करते आणि मग तिला शाळेत सोडून येते.
तर चला आता मी भेंडीची भाजी करते. तर भेंडीची भाजी करायच्या आधी सर्वात पहिला मी एक बटाटा घेतला आहे, तो तेलामध्ये आधी फ्राय करून घेतला आहे. 2-3 मिनटं लागतात, जास्ती टाईम नाही लागत तेलामध्ये फ्राय करायला. तर इथे तेलामध्ये फ्राय करून झाल्यावर मी बटाटा एका ताटामध्ये काढून घेते आणि त्या कढईमध्ये तेल उरलेला असेल ना बटाट्याचा, तो पण काढून घेते, कारण मला त्याच कढईमध्ये भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी मी काय करते, सुरुवातीला करायच्याच आधी ना तेलामध्ये, साधारण तेलामध्ये ना भाजून घ्यायची 2-3 मिनटासाठी. आणि मग भाजून घेतलेली भेंडी आहे ना ती एका परत त्याच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. आणि आता मी परत भेंडीच्या भाजीला फोडणी देते. ती म्हणजे 2-3 चमचे तेल घेतले, लसूण घेतले 5-6, ते बारीक चिरून घेतले. याच्यानंतर मी टाकते 4-5 कढीपत्ता. त्याच्यानंतर मी एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, तो छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर मी मालवणी मसाला 1 चमचा, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, मिरची पावडर हे सर्व टाकल्यानंतर परत फ्राय करून घ्यायची. भेंडी आणि बटाटा आपण फ्राय केलेले तेलामध्ये तो या कांद्यामध्ये टाकायचा आणि नंतर मिक्स करून घ्यायचं. याच्यानंतर मीठ आणि कोकम टाकायचे, 5-6 म्हणजे 2च कोकम घेतले, पण त्याला मी 5-6 असे तुकडे केले. त्याच्यानंतर छानपैकी फ्राय परत मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनिटासाठी झाकण लावून घ्यायची आणि नंतर 2-3 मिनिटांनी आपली ही भेंडीची भाजी मस्त होते आणि सुटसुटीत होते. नक्की तुम्ही ट्राय करा, बघा तुम्हाला आवडेल आणि खूप छान लागते भेंडीची भाजी.
तर चला आता नेत्रा मॅडमला सोडायला जाते. 7 वाजून 10 मिनिटं झाली, आम्हाला 15 मिनिटात आता तिथे शाळेत पोहोचायचं आहे. एवढ्या मोठ्या पोरीला सोडायला मम्मी पाहिजे. काय गं नेत्रा, आज पप्पा नाही, आज आम्हाला चालत जायचं.
तर चला आता सकाळची कामाची सुरुवात करते. मेन गोष्ट आधी सकाळी उठल्या उठल्या भाजी चपाती केली, नेत्राचा टिफिन केली, नेत्रा शाळेत गेली, एक मोठा काम <laughs> झालं आहे माझ्याकडनं. तर इथे आता सर्व हातरून आहे ना त्या आधी सोफा बेडमध्ये ठेवून देते आणि नंतर मग मला स्टँडवरचे कपडे पण घडी करायचे होते, कारण मी हा स्टँड मी बोलली कपडे सुकलेले तर काढून घेते, म्हणजे तेवढी जागा होईल. आणि हा स्टँड आता बंद करून जाग्यावर ठेवून देते. इथे कपडे मी घडी करून घेते आणि बसल्याच बसून कपडे घडी करते, मला ते बरं पडतं. इथे मी आता झाडांवर पाणी पण देऊन देते, कारण हे माझं रोजचं एक कामच आहे, झाडांवर पाणी द्यायचं न चुकता, म्हणजे न चुकता हा काम करायला लागतं मला. इथे हॉलमधला, किचनमधला आणि बाहेरचा कचरा मारून घेते. कधी पण मला कचरा मारायचा असेल ना, तर मी आधी पसारा उचलते, इथे तिथे काय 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 पडलेलं असतं ते आधी उचलून घेते आणि मग मस्तपैकी कचरा मारून घेते. इथे माझा कचरा मारून झाला.
ले 9 आणि योगिनी मॅडम आता चालले ट्युशन आहे ना? काय ग, त्याचं ट्युशन आहे, एक हप्ता झाला चालू होऊन आणि आता ती चालली. तर ती बोलते मम्मी तू पण चल माझ्यावरून. तर चला मी तिला सोडून येते आणि मग भाजी पण घेऊन येते. बघूया भाजी काय काय छान छान आहे की नाही, काय आयडिया नाही. चला घ्यायला भाजी पण घेऊन येते, तिला सोडून पण येते. तिला सोडलं ट्युशनला आणि तशीच भाजी आणायला गेली. आणि मी मोबाईल ना घेऊन नाही गेलेली, कारण ना मला ना गल्ल्यामधले माझे सुट्टे पैसे होते ना ते मला द्यायचे होते. मग त्याच्यात मी शूट करत बसली असते आणि मग ते सुट्टे पैसे मला मोजून द्यायला थोडा टाईम लागला असता, त्यासाठी मी मोबाईल नाही घेऊन तर घेऊन आली मी 20 रुपयाची. आणि मेथीची भाजी आता मला करायची, त्यामुळे मेथी घेऊन आली 30 रुपयाची. आणि इथे केले घेऊन आली, हा पपया घेऊन आली 50 रुपयाचा. आणि कांदे तर तुम्हाला माहिती आहे महाग झाले, 80 रुपये आणि 70 रुपये, तर ही 70 रुपये किलोने हिसाबाने घेऊन आले. कोथिंबीर साफ करून घेते आणि मेथीची भाजी पण साफ करून घेते, कारण का मला आता मेथीची भाजी पण करायची आणि जेवण पण करायचं आहे. लादी आणि पुसापुशी आणि भांडी हे नंतर करेल. तर आता वाजले 9:30 वाजले, म्हणजे चला तेवढा टाईम आहे तेवढ्यामध्ये करून घेते.
माझ्या फोनने कर ना. पप्पानी ब्लॅक शूज ऑर्डर केले. अच्छा, दाखले.
कुठले बघे बघा, हे बूट ऑर्डर केलेले, याला राहवत नाही आहे. जर व्हिडिओ कॉलिंग आला बघा, बूट दाखवत्या त्याचे लेक.
बोलण्याच्या अगोदरच.
अरे अरे अरे, पप्पांची सेवा बघा.
दाखव जरा मला एक. कलर कुठचा आहे?
डार्क ब्ल्यू. ब्लॅक मागवलेलं ना? डार्क ब्ल्यू आहे.
ब्लॅक चालते.
डार्क ब्ल्यू आहे.
तो आहे का त्याच्यात ब्ल्यूवाला?
डार्क ब्ल्यू आहे.
नाही नाही, एक वेगळं दिसतं आणि एक वेगळं दिसतंय.
सेम आहे.
कोण वेगळं आहे?
अगं पण घालून दाखवायची गरज काय आहे पप्पाला?
हे बघ, मला होतात. पप्पा.
त्यापासून ह्या पप्पाला व्हिडिओ कॉलिंग करते रे देवा देवा.
हा मम्मी,
मी सकाळी उठल्यावर एकदा फक्त केलेला.
हे बघ.
काय?
कलर सेम आहेत का दोन्ही?
हो, सेम आहे.
हा हा.
तुझ्या पोरीने घालून पण दाखवलं ना, अजून काय पाहिजे तुला? तर चला आता संध्याकाळचे वाजले 5:30 आणि मी झोपलेली होती. मस्तपैकी मेथीची भाजी केली, कोथिंबीर साफ करून घेतली, जेवण झाला आणि नेत्रा मॅडम आली आणि मग तिने माझा व्हिडिओ पोस्ट केला. त्याच्यानंतर मग मी जेवली आणि झोपून गेली. मग नेत्राने नेत्राचे कामं चालूच ठेवलेले आणि भांडी होती ना घासाची जेवणाची, ती पण नेत्रा मॅडमनेच घासली. तर तिला मी बोलली मी घासली असती, तू झोपली असती तर चालला असता, पण ती बोलते नाही, मला अभ्यास करायचा होता. तर चला आता चाय बनवली आहे तिच्यासाठी आणि माझ्यासाठी, चाय पिऊन घेते. बाकी मला आता संध्याकाळचे वाजायला आले 6:45. आता पाणी येईलच, मग मला परत पाणी भरायचं आहे. ते तर कामं का होता होत नाही. तर तुम्हाला एक सांगते मेन गोष्ट ना, मी जानेवारीमध्ये ना गल्ला घेतलेला होता आणि तो गल्ला ना मी मातीचा घेतलेला होता आणि खूप मोठा गल्ला घेतलेला. दाखवू हा बघा, हा गल्ला घेतलेला होता आणि त्या गल्ल्याला ना आता चीर पडली आहे. तर मला असं वाटतं की मातीचे आणि मग त्याला चीर पडली आहे, तर तो मी फोडते आता, कारण तो गल्ला भरलासुद्धा नाही आहे. तेवढे पैसे असेल तेवढे आम्ही घेऊ, मोजू, त्याचा काहीतरी करू. पण आता हा चीर पडलेला आहे ना गल्ला, त्यामुळे मी बोली नको करून आपण फोडून टाकूया आता तो.
इकडून.
आज सांभाळ तुझा. बस बस बस, कुठला ए. तर हा बघा, एवढाच अर्धाच भरलेला होता हा मेन गोष्ट. एवढ्या लवकर मला फोडायचा नव्हता, तरी पण तो मी फोडला आणि त्याच्यामध्ये 9,000 आले. त्या गल्ल्यामध्ये 9,000 होते आणि छोटा गल्ला मी कालच काढले तर त्याच्यातले सर्व पैसे, कारण त्याच्यामध्ये ना कोणच पैसे टाकत नाही, ना नेत्रा टाकत नाही, योगिनी टाकत नाही, मी टाकत नाही, मिस्टर. मॅडम ना दर महिन्याला ना पप्पांकडनं 100 रुपये घेते आणि ती तिच्याजवळ ठेवते.
तिचं बघून आता योगिनी पण करायला लागले. तर योगिनी पण आता पप्पाकडनंच पैसे घेते आणि तिने छोटंसं एक पॅकेट घेतलं माझ्याकडनं आणि त्याच्यात ठेवते. तर गल्ल्यात तर मी तर टाकत नाही माझे पैसे, पण मी एक्स्ट्रा साठवते, दुसरीकडे ठेवते. आता मिस्टरांचा तर प्रश्नच येत नाही, ते तर त्यांच्याचकडे असतात पैसे. मग मी बोलली गल्ले ठेवू तरी कशाला, आणि ह्या लोकांना लक्षातसुद्धा नाही. आता 6 महिने झाले असेल त्या गल्ल्यात 1 रुपयासुद्धा टाकला नव्हता. 6 महिने आधी टाकलेले पैसे ना ते मी आता काढले, कारण मोठ्या गल्ल्याला तर चीर आलेली होती, ते मला ठेवायचं नव्हतं. आणि छोटा गल्ला आहे त्याच्यात तर पैसे कोण टाकतच नाही, उगाच अडचण नको म्हणून सारखं सारखं तिथे मग गल्ल्याच्या इथे थोडं जागा नव्हती आणि मी बोलली चला काढून टाकूया म्हणून दोन्ही पण गल्ले हे करून टाकले. तर आता छोट्या गल्ल्यामध्ये आलेले 500 रुपये, सुट्टे पैसे 500 रुपये होते आणि मोठ्या गल्ल्यामध्ये मेन गोष्ट 9,000 असे आले. तर एकूण त्याच्यामध्ये मी परत 500 रुपये टाकून, म्हणजे ते 500 रुपये आणि ते 9,000 रुपये आणि मी माझ्याकडचे 500 रुपये टाकून ते 10,000 रुपये कंप्लीट केले. तर चला आता मी माझे ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग खरंच मनापासून आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि खरंच माझ्याकडनं काय चुकत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye, good night.